नमस्कार मित्रांनो, माझं नाव अक्षय आणि आज मी चाललो आहे कोल्हापूरला. खरं तर ना कोल्हापूरला जाण्याचा प्लॅन मी खूप दिवसापासून बनवतो आहे. फायनल ते आज पूर्ण होतं आहे. तर चला, कल्याणहून रात्री नऊ वाजून वीस मिनिटांची महालक्ष्मी एक्सप्रेसने मी चाललो आहे कोल्हापूरला. ही ट्रेन ना सकाळी सात वीसपर्यंत कोल्हापूरला पोचते. आणि हो, कोल्हापूरला मी फर्स्ट टाइम चाललो आहे, तर मी कुठे कुठे फिरलो आहे हे बघायचं असेल तर हे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, रात्री झोपलो चांगला आणि सकाळी उठलो तर मलकापूर क्रॉस झाला होता. तर आता कोल्हापूर यायला अर्धा एक तास बाकी आहे. तर चला. आणि आता आपण पोचलो आहे कोल्हापूरमध्ये. ट्रेनचं टायमिंग होतं सात वीसपर्यंत, पण बिफोर थर्टी मिनिट्स गाडी लवकर आहे, म्हणजे सिक्स थर्टीपर्यंत गाडी पोचले. आणि हे आहे कोल्हापूरचं railway station, Chhatrapati Shahu Maharaj terminals. आता येथून आपण जाऊया महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला, पण त्यापूर्वी फ्रेश वगैरे होऊया आणि जाऊया दर्शनाला. आता इथे रूम वगैरे भेटले, आता फ्रेश वगैरे होऊया आणि जाऊया दर्शनाला. तर चला. देवस्थानच्या वतीने येथे free of cost bag locker आणि चप्पल स्टँड उपलब्ध आहे. इथे तुम्ही तुमची बॅग वगैरे ठेवू शकता. सकाळी सकाळी दर्शन करण्याचं हेच असतं की गर्दी फार कमी मिळते. जसं की मी फ्रेश होऊन डायरेक्ट दर्शन आलो. आता तुम्ही बा पाहू शकता की ते गर्दी फार कमी आहे. अवघ्या पंधरा ते वीस मिनटामध्ये माझं दर्शन झालं आहे. आणि हे आहे मंदिर सभोवतालीचा परिसर, किती छान आहे बघा. इथे प्रत्येकजण फोटो वगैरे काढत होते आपल्या फॅमिलीसोबत आणि आपल्या फ्रेंडसोबत वगैरे. तसे मीही काही फोटो काढले आणि मग निघालो पुढच्या प्रवासाकडे.
बाहेरच्या साईडला येताना हे खूप मोठं कोल्हापूर चप्पलचं दुकान पाहायला मिळालं. आता मी आलो आहे शिवाजी चौकामध्ये आणि आता इथूनच आपण जाणार आहोत शाहू पॅलेसला, कारण की शेअरिंग ऑटो इथूनच भेटेल शाहू पॅलेसला जायला. आणि डिस्टन्स बघाल तर एक दीड ते दोन किलोमीटरचा आहे आणि वीस रुपये शेअरिंग ऑटो चार्ज आहेत. तर शाहू पॅलेसला एंट्री फी चाळीस रुपये पर पर्सन. हे आहे तिकीट काउंटर. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, शाहू पॅलेस बघून झाले आणि आतमध्ये व्हिडिओ शूट करायला सक्त मनाई आहे, त्यामुळे व्हिडिओ शूट नाही करू शकलो. आणि आता आपण जाऊया ज्योतिबाच्या दर्शनाला. तर चला. तर मित्रांनो, ज्योतिबाचं मंदिर कोल्हापूरपासून अठरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. ज्योतिबा मंदिर समुद्र सपाटीपासून तीन हजार एकशे चोवीस फूट उंचीवर आहे आणि हे ज्योतिबाला समर्पित आहे. तर चला आता आपण ज्योतिबाचं दर्शन करूया. तर मित्रांनो, ज्योतिबा या नावाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली असून ज्योत म्हणजे तेज, प्रकाश, वायू, तेज, आग, पाणी, आकाश व पृथ्वी या महा ह्या पंचमहाभूतांपैकी तेजाचे शक्तिदैवत म्हणजेच वाडी रत्नागिरीचा ज्योतिबा. तर आता आपण मंदिर परिसरामध्ये आहे आणि आता आपण जाऊया दर्शनाला. तर चला. तर मित्रांनो, दर्शन पण खूप छान झालं. मला वाटलं गर्दी असेल पण गर्दी नव्हती. गर्दी फार कमी होती, त्यामुळे एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये दर्शन झालं. आणि आता आपण थोडं इथं फिरूया आणि मग पुन्हा जाऊया आपण कोल्हापूरकडे. तर चला.
तर मित्रांनो, आता येताना तर आपण प्रायव्हेट व्हेकलने आलो होतो, आता जाताना आपण जाऊया बसने कोल्हापूरला. तर चला आता जाऊया कोल्हापूरला. तर मित्रांनो, आता मी आहे कोल्हापूरमध्ये आणि आता आम्ही पोहोचलो आहे रंकाळा लेकला. तर चला रंकाळा लेक फिरूया. तर मी इथल्या स्थानिक लोकांना विचारलं होतं की अजून काय बघण्यासारखं आहे कोल्हापूरमध्ये, तर त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की रंकाळा लेकला व्हिजिट कर. तर मी आत्ता मी आलो आहे रंकाळा लेकला. रंकाळ्याचा उल्लेख कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह असाही केला जातो. गेल्या काही वर्षात येथे खूप प्रमाणात बदल झालेला आहे. हा परिसर नयनरम्य करण्यात आलेला आहे. या तुम्ही कधी संध्याकाळी इकडे व्हिजिट कराल ना, तर तुम्हाला यात्रेचं स्वरूपच येथे पाहायला मिळेल. ए, विविध ठिकाणाहून पर्यटक इथे भेट देण्यास येतात. जर जर तुम्ही कधी कोल्हापूरला आलात तर इथे भेट द्यायला विसरू नका. तर मित्रांनो, सकाळपासून खूप ठिकाणी ट्रॅव्हल झालं आहे आणि आता दमलो आहे अक्षरशः. तर यात्री निवासमध्ये मी डोमेट्रीमध्ये स्टे करणार आहे आज. तर भेटूया आपण उद्या सकाळी. चला. तर आता सकाळचे वाजलेत आठ आणि मी कोल्हापूरवरून आता बस पकडली आदमापूरला जायला. तर चला आपण आदमापूरला जाऊया. तर हे आहे C B S bus stand, हे कोल्हापूरचं. इथूनच तुम्हाला कोल्हापूर टू आदमापूरला जायला बस मिळून जाईल. आणि आदमापूर ते कोल्हापूर डिस्टन्स पण खूप लांब आहे, एक बेचाळीस ते त्रेचाळीस किलोमीटरचा डिस्टन्स आहे. तर चला, बस तर लागले, आता बघूया किती वाजता निघते. आदमापूर येथे संत बाळूमामाचे समाधी मंदिर आहे. हे एक प्रसिद्ध आणि पवित्र स्थळ आहे आणि येथे येणाऱ्या भाविकांसाठी भक्तनिवास, मोफत भोजन आणि इतर आवश्यक सुविधा पुरवल्या जातात. तर चला. तर मित्रांनो, बरोबर एक तासाचा प्रवास करून मी पोचलो आता आदमापूरला. तर आता बघूया पुढे कसं काय ते. तर चला.
तर मित्रांनो, सकाळी लवकर आल्यामुळे इथे दर्शन पण खूप छान झालं आणि आतमध्ये व्हिडिओ शूट करायला अलाउड नसल्यामुळे आतमध्ये व्हिडिओ शूट नाही करू शकलो. तुम्हाला बाहेरचा परिसर वगैरे दाखवतो. आणि विशेष म्हणजे ना, इथे भाविकांच्या कपाळावर भंडारा लावला जातो. तर येथे दक्षिणा वगैरे काही मागणे जात नाही, मात्र भक्तांनी मामांचा आशीर्वाद मागावा, इच्छेनुसार दानपेटी टाकावे. भक्तगणांनी आणलेले नारळ भंडाऱ्यासह प्रसाद रूपाने ज्याचे त्याला परत देतात. मंदिरामागे ना दुमजली सिमेंट कॉन्क्रीटची धर्मशाळा आहे. प्रवासी, यात्रेकरू आणि उपासक यांची तात्पुरती मुक्कामाची सोय इथेच असते. दर्शन करून बाहेर आल्यानंतर माझ्याही कपाळावर भंडारा लावला आणि अक्षरशः मला खूप भारी वाटलं. तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालं आणि आता आपण निघूया पुन्हा परतीच्या प्रवासाकडे कोल्हापूरला, कारण की आपली रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांनी मुंबईकडे जाणार जायला ट्रेन आहे. तर चला. तर आता आपण पोचले कोल्हापूरमध्ये आणि आता आपण काहीतरी जरा इथे खाऊया आणि जाऊया आपण डायरेक्ट डोमेट्रीमध्ये, कारण की आपल्याकडे तिकीट कन्फर्म आहे ट्रेनचं, त्यामुळे आपल्याला रेल्वेची डोमेट्री मिळाली आहे. तर थोडा इथे रेस्ट करूया आणि आठ पन्नासची रात्री आपली ट्रेन आहे, नंतर आपण इथून निघून जाऊया. तर चला. तर मित्रांनो, ट्रेन आपली लागली आहे आणि खरं तर आणखीन आपल्याला कोल्हापूर फिरायचं होतं, जसं की गगनबावडा, पन्हाळा, नरसोबाची वाडी हे बघायचं राहूनच गेलं. आणि जाताना मी थोडा इमोशनल पण आहे. अं, परत कधी पुन्हा येईन. व्हिडिओ तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.
Maharashtra Kolhapur Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Mahalakshmi Express platform क्रमांक दो पर है. I have.